त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
आता हा आरोप गेले अनेक वर्ष झालेला आहे आणि तेच जुना रेडिओ रिमिक्स करून दरवर्षी दर 5 वर्षाला वाजवायचा. Vikhepatil परिवाराचं या अहिल्यानगर आणि संपूर्ण प्रति तालुक्यासाठी फार मोठा त्याग आहे आणि हे या जिल्ह्याची जनता ओळखून आहे. त्यामुळे या उत्तराला काय फार गांभीर्याने मी घेत नाही. या उलट जे आरोप माझ्यावर या संदर्भात केले जातात हेच आरोप मग karjat jamkhed च्या विद्यमान विधानसभेच्या त्यांच्या पक्षाच्या आमदाराला जास्त लागू होतात हे त्यांनी विसरू नये.
त्यांनी जनसंवाद यात्रा काढली होती, त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
जनसंवाद यात्रा निघाली आणि निघाल्यानंतर त्याचं काय परिस्थिती आहे हे मी बोलण्यापेक्षा सगळ्या पत्रकारांनी पाहिलंय, जिल्ह्याच्या जनतेने पाहिलंय की काय प्रकारे कशा प्रकारे ती यात्रा केली जात होती. त्यामुळे त्याच्यावर काय मला वाटतं योग्य नाही बोलणं. त्या ठिकाणी असलेले लोक आणि त्याच्यामध्ये सहभागी झालेले त्यांचे कार्यकर्ते हे त्यावर तुम्हाला विस्तृत विश्लेषण करू शकते.
ते वारंवार आपल्यावर आरोप करतात की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा लढाई आहे, नेमकं काय आहे, कसं पाहता?
ते काय आहे, त्यांची संपत्ती किती आहे, त्यांची संपत्ती कुठं आहे हे सगळ्या जिल्ह्याच्या जनतेला आता माहीत झालं आहे. त्यामुळे तो जो मूळ आरोप होता हा आरोप अतिशय हास्यास्पद आहे आणि आता हे सगळ्या गोष्टी समोर आल्या आहेत लोकांच्या, कशा प्रकारची प्रतिभा आहे, कशा प्रकारचं कार्यकर्त्यांचा संच आहे, कशा प्रकारची वैचारिकता आहे आणि त्यामुळे आता मला काही बोलायचीच आवश्यकता पडत नाही. parner ची सर्वसामान्य जनता आपल्या प्रत्येक नातेवाईकाला अहिल्यानगरमध्ये फोन लावून सांगू राहिली की काय केलं पाहिजे, त्यामुळे मला प्रचार करण्याची गरजच पडत नाही आता.
त्यांनी असा एक आरोप केला की तुम्ही त्यांच्या मतदारसंघात बऱ्या विकास कामाला स्टॉप केलाय किंवा विकास कामाला विरोध केलेला आहे, त्या संदर्भात काय?
त्यांनी पुरावा द्यावा की कुठलं काम स्टॉप केलंय. समजा असं धरून चालाय की शेवटचे 6 महिने जर म्हणत असतील, असे कित्येक विकास कामाचे नारळ 2 वर्षापूर्वी फोडले गेले, त्याचा तर माझा काही संबंधही नव्हता, त्यामुळे ज्यामुळे ते स्वतः सहभागी होते. आपलं अपयश झाकण्यासाठी दुसरा आरोप करणं हे काही लोकांची प्रवृत्ती असते, त्यामुळं त्या आरोपाला देखील मी काही गांभीर्य घेत नाही.
आणि त्यांनी असा एक आरोप केला की खासदार साहेब आणि त्यांचे PA हे कायमस्वरूपी not reachable किंवा फोन उचलत नाहीत, हा एक वारंवार आपल्यावर आरोप केला जातो. त्यासाठी
त्याचं उत्तर जिल्ह्याची जनता दिलेलं योग्य राहील की कोण रिचेबल आहे आणि कोण कामाचा माणूस आहे हे जे तुम्हाला 4 जूनला कळेल.
आरोप करणं सोपं आहे, आम्ही कृतीतून दाखवलंय, विकास केलाय आणि विकास झालाय हे प्रत्येक ग्रामपंचायत आणि प्रत्येक गावाच्या मतदानाच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल.
त्यांनी असा एक आरोप केला की विखे कुटुंब हे 50 वर्ष झाले राजकारणात आहे, मात्र एकही medical college, government medical college काढलेलं नाही. नेमकं कशामुळे काढलेलं नाही सर?
<laughs> कधी हास्यास्पद गोष्ट आहे ही. आता या अशा प्रकारच्या आरोपांना काय उत्तर दिलं पाहिजे मला माहीत नाही. सर, या जिल्ह्याला 22 वर्षानंतर Radhakrushvikhepatil पालकमंत्री झालेत. 22 वर्षामध्ये कित्येक पालकमंत्री येऊन गेले, तेव्हा विखे पाटलांचा काही संबंध या पालकमंत्री पदावर नव्हताच. त्यामुळे काय दुर्दैवाने अभ्यास कमी असल्यामुळे थोडीशी अडचण आहे समोरच्या आमच्या मित्रांची, पण ठीक आहे, काय त्याला नाही इलाज ते, त्याला नाही इलाज.
त्यांनी अजून एक आरोप केला की कुकडी सल्लागार समितीच्या बैठकीसाठी खासदार साहेब कायमस्वरूपी अनुपस्थित असतात. खासदार साहेब अनुपस्थित असतात, उपस्थित नसतात.
आणि यांनी उपस्थित राहून किती पाणी मिळवून दिलंय पुणे जिल्ह्याचं नगर जिल्ह्याला. विषय उपस्थित राहायचा नसतो. मुळाच कालवा सल्लागार समितीमध्ये लोकप्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधीचे खालचे कार्यकर्ते प्रतिनिधी म्हणून नेमले जातात. माझा नेमलेला प्रत्येक व्यक्ती तिथं माझ्या बाजूने आवाज उठवतो. अनेक वेळेस अधिवेशन असतात, अधिवेशनाच्या माध्यमातून शक्य होत नाही. कोविडच्या कालावधीमध्ये ऑनलाईन असताना प्रत्येक वेळी मी सहभागी झालेलो आहे. अचानक मिटिंग लागली, आपण कुठं वेगळ्या ठिकाणी व्यस्त असलो तर आपण जाऊ शकत नाही. पण त्याचा अर्थ असा नाही की पाण्यापासून कोणी वंचित राहिले, पाणी आलेलंच जिल्ह्यात.
आता आपणही दौरा चालू केला आहे, लोकांमध्ये कसा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे?
तेच सांगतो तुम्हाला की हे दोन्हीही प्रश्नाचे उत्तर आहे. त्यांच्या जनसंपर्क यात्रेला मिळालेला प्रतिसाद आणि मला मिळालेला प्रतिसाद हे एक सर्वसामान्य जनता जी बाहेर बसून पाहते त्यांना त्याचा अर्थ आणि शब्द लक्षात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही निकालातून पाहा, तुम्हाला लक्षात येईल.
दुसरे दुसरे कसं, विसापूर धरणामध्ये पाणी सुटलेलं नाही, हे खासदारांचं अपयश आहे असं कालच्या विसापूरच्या सभेमध्ये लंके बोलले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
त्याचं उत्तर मी सभेच्या माध्यमातून, आज फक्त कार्यकर्त्याचा मेळावा आहे, कुकडीवर सविस्तर भाषण हे सभेच्या माध्यमातून संध्याकाळी केलं जाईल. म्हणजे आज नाही, जेव्हा कधी माझी सार्वजनिक सभा होईल जनतेमध्ये जाऊन उत्तर देईल, मीडियामधून कशाला द्यायचं.
ओके.